तर फायनली आला होता लग्नाचा दिवस आणि लग्नासाठी गावामध्ये लग्न होतं मंगल कार्यालयामध्ये. तर मी आदल्या दिवशी घरी आले होते, कारण माझे सगळे कपडे वगैरे सगळे घरी होते. तर मी घरची सगळी पॅकिंग वगैरे केली माझ्या कपड्यांची रात्री आणि शिव, मी आणि ते निघा आम्ही तिघं पण निघालो, चव्हाण साहेब आम्ही तिघं निघालो मंगल कार्यालयासाठी. तर मी घातला होता ड्रेस, कारण आमच्या इकडं एवढा जास्त चिखल आहे, एवढा जास्त चिखल आहे की गाडी अर्ध्या रोडपर्यंत जात नव्हती. गाडी अर्ध्या रोडच्या पलीकडे उभा केलेली होती. आणि परत साडी घालून गाडी चालवणं खूप अवघड होतं, गाडी एकदम घसरत होती, मला व्यवस्थित बसता येत नाही साडी घातल्यानंतर, म्हणून मी ड्रेस घातला होता. आणि माझ्या दोन तीन साड्या बॅगमध्ये भरून शिवचे कपडे, यांनी तर ड्रेसेस घेतलेला नव्हता, त्यांना लग्नाच्या टायमिंगला ड्रेस घ्यायचा होता, तर आमच्या दोघांचीच ती बॅग होती. फायनली आम्ही पोहोचलो मंगल कार्यालयामध्ये. तर इथं सुरू होतं भांडे लावायला. माझ्या ह्या होत्या मोठ्या आत्याबाई, म्हणजे माझ्या सासूबाईच्या बहिणी, मग ते माझी चुलत जाव. तर ह्या माझ्यावर गेल्या गेल्या चिडल्या होत्या, किती वेळ झाला आम्ही सगळा पसारा लावला तो आली नाही, कारण मला उठायला उशीर झाला होता, कारण आदल्या दिवशी झोपायला उशीर झाला होता. तर आम्ही नंतर मग मी गेले आणि सगळा पसारा काही त्यांनी पण काही लावलं नव्हतं, तसंच होतं सगळं, कारण रॅक जोडायचं बाकी होतं. तर त्याच्यानंतर गेले मी, सगळा पसारा लावला आणि रेडी झाले हळदीसाठी. तर अगोदर साखरपुडा होता, पण साखरपुडा आणि हळदी परत परत साडी बदलायला टाईम नव्हता, म्हणून मी डायरेक्ट हळदीचीच साडी घातली. इकडं शिवांश लेकरांसोबत खेळायला सुरू होतं, कारण बरं झालं तिथं मंगल कार्यालयामध्ये खेळण्याची सुविधा आहे. तर इकडं सुरू होता साखरपुडा आणि आम्ही साखरपुड्याला पण हळदीच्या साड्या घालून बसलो होतो. सगळ्यांनी पिवळे ड्रेस, पिवळ्या साड्या बिड्या घातल्या होत्या, आमचे जेवढे इकडचे आहेत त्यांनी. नंतर पसारा सगळा लावून सेट झालेला होता, बघू शकता हे. तर मी माझं मग आरशामध्ये लुक बघत होते कशी दिसते, काहीतरी यूज तर वरी आम्ही डबे खाली भरणं हे सगळं मी लावू लागले होते. त्याच्यानंतर हे इकडं आम्ही रुखवत केलेला ठेवलेला होता, बघू शकता. त्याच्यानंतर इकडं डाळी बिळी भरलेल्या या होत्या नवरीबाईच्या आई, त्यांनी पण हळदीची साडी घातली होती. नंतर इकडं वरी बघा मी वरी आले तर इकडं मस्त खाली ते वाजत होता डीजे बीजे. तर इकडं शिवांश आणि शिवांशच्या पप्पाचं मस्तपैकी डान्स सुरू होतं. सगळे लेकरं घेऊन येडे दो हे हे येड्यासारखं वरी नाचत बसले होते, खाली सगळे नाचत होते आणि वरी नाचत होते. तर बघा शिव पण किती खुश हो हो नाचत होता. तर यांचा मस्तपैकी डान्स सुरू होता आणि डान्स झाला त्यांचा. आणि इकडं खाली सगळे हळदीसाठी नवरी साखरपुड्याची साडी चेंज करून हळदीची साडी घालत होती. त्याच्या पहिले साखरपुड्याच्या साडीवर त्यांचं फोटोशूट झालं, कारण नंतर फोटोला वेळ भेटणार नाही, कारण पाहुणे खूप लांबचे होते, तर त्यांना पटपट आवरायची गडबड होती. त्याच्यानंतर फायनली बसली नवरी हळदीला. तर एवढी हळदीला गडबड गोंधळ होती, मी हळद लावली पण व्हिडिओ घ्यायचंच लक्षात नाही माझा व्हिडिओचा. तर चला आता भेटू डायरेक्ट लग्नामध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टट्टा.